हा एक महत्त्वाचा अजून छोटासा टॉपिक असा आहे, घड्याळ.
हो.
प्रत्येकाच्या घरात घड्याळ असतं, पण ते कुठे लावायचं, कसं लावायचं, ह्याचं पण काही शास्त्र आहे ना?
बघ ना, एक असं म्हटलं जातं की तुम्ही हातात जे घड्याळ घालता ते वेळ सांगतं, पण तुम्ही कोणत्या क्वालिटीचं घड्याळ काढता ते तुमची वेळ सांगतं.
हं, हं. बरोबर.
पण इथे कुठे ना कुठेतरी वेळेशी संबंध आहे.
हं,
आणि कोणाला वाटतं की आपली वेळ खराब असावी? जीवनात येणारा प्रत्येक क्षण हा आनंदी जायला हवा. आणि जसा सूर्य त्याचा साक्षीदार आहे तसं घटीपळं, म्हणजे पूर्वी घटीपळं असायची, त्यामुळे घटीपळाला पावित्र्य मानलं जायचं, त्यावेळेला त्याची काळजी घेतली, त्याची पूजा केली जायची.
हं,
आता घटीपळं गेली आणि आता घड्याळ आली.
हं,
आता जगन्मान्य आहे हे घड्याळ, सगळ्या जगामध्ये हे एकच घड्याळ आपण पाहतो. तर ह्या घड्याळाचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही ते पूर्वेला तोंड करून पश्चिम भिंतीला लावा, पश्चिम भिंतीला पूर्वेकडे तोंड करून लावा, किंवा तुम्ही दक्षिण भिंतीला उत्तरेकडे तोंड करून लावा, चालतं. पण उत्तर भिंतीला दक्षिणेकडे तोंड करून लावायचं नाही. असं का? तर दक्षिण प्रत्येक दिशा ही एक विशिष्ट लहरी सोडते. अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणतात की ह्या जगामध्ये प्रत्येक गोष्ट लहरींवर चाललेलं आहे. साधं सिंपल गणित आहे की गुरुत्वाकर्षणाचा भार जर आपण त्या होकायंत्रावर बघितला तर आपल्याला ते दक्षिणोत्तर दिसतं.
बरोबर.
म्हणजे दक्षिणेकडे असं चुंबकीय भार आहे की जो काहीतरी त्या पृथ्वीच्या पोटामध्ये, पृथ्वी थोडी कललेली आहे, त्यामुळं दक्षिणेला तोंड करून जेव्हा घड्याळ तुम्ही लावता त्यावेळेस ते क्षीणत्व देतं, तुमचा काळ मोजतं की तुमचं एवढं संपलंय तेवढं संपलंय, अशी एक भावना शास्त्रकारांनी लिहून ठेवली आहे. आणि म्हणून दक्षिणेला तोंड करून घड्याळं, जिवंत माणसांचे फोटो, कॅलेंडर कधी नसावी. पण तू जर घड्याळाचा प्रश्न विचारला तर घड्याळाचे सगळे काटे हे चालू असावे. बऱ्याच ठिकाणी आपण मोठ्या घड्याळांमध्ये सेकंद काटा पाहतो, पण खरा सेकंद काटा नसावा, कारण तो कंटिन्यू फिरत राहतो.
हं.
तर मग अशा पद्धतीने दोन काटे असलेलं, आता हे रोमन स्वरूपाचं, आता हे लेदरमध्ये आहे. राशीनुसार सुद्धा तुम्ही वेगवेगळे कलर त्याच्यामध्ये घेऊ शकता. मेष राशीचे असेल तर तुम्ही रेड कलरचं अशा पद्धतीने घेऊ शकता. वेगवेगळ्या राशीच्या त्याला वेगळा एपिसोड करायला लागेल, पण ठीक आहे, चला साधं घड्याळ का असे ना तर ते तुम्ही शक्यतो पूर्व भिंत, पश्चिम भिंत किंवा दक्षिण भिंतीवर लावा. उत्तर भिंतीवरती दक्षिणेकडे तोंड करून घड्याळ लावू नका. घड्याळ बंद पण नसावं, प्रत्येक घड्याळ चालू असावं.
हां.
काटे तुटलेले, आकडे निखळलेले नसावेत, घड्याळ सुंदर असावं.
अजून एक प्रश्न असा आहे, जसा मी आता फॉलो करते.
हो,
गेली अनेक वर्ष मी डिजिटल वॉच, कारण आता एक स्मार्ट वॉच हे आपल्याकडे आलंय.
हां, बरोबर, हो,
खूप जणांचं मध्ये मी रील आणि पॉडकास्ट पाहिलं की तुम्ही जर ऑनलाईन बिझनेस करत असाल तरच ते घड्याळ वापरा, नाही तर काटेवाला वापरा.
ठीक आहे. बघा, तुम्हाला डिजिटल वॉच घ्या, घटीपळ घ्या, नाही तर हे घड्याळ घ्या, हे सगळे तुमची वेळच सांगत असतात.
बरोबर.
प्रत्येकाने आता पूर्वी वाटा वरवंटा होता, आता मिक्सर आले म्हणून मग तुम्ही पाटावरवंटा वाईट आहे किंवा मिक्सरमधलं खाऊ नका असं म्हणू शकत नाही.
हं. हं.
तशा पद्धतीने डिजिटल घड्याळ आला आणि काही दिवसांनी चष्म्यातच घड्याळ येतील, डोळे मिचकवले की घड्याळ दिसेल. आता हे खूप पुढे चालले. शेवटी वेळ ही महत्त्वाची.
हं.
घड्याळ, घटीपळ का ते डिजिटल आहे हे काही महत्त्वाचं नाही, वेळ महत्त्वाची आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेचा सदुपयोग करणं आणि असं काही नाही, असं खूप सारे, कारण जेव्हा शास्त्र लिहिलं गेलं तेव्हा कुठं होती घड्याळ, म्हणजे त्याला अनुकूल असेच काहीतरी नियम आम्ही लोक काढत असतो.
बरोबर.
तर असं काही मार्केटिंग बिर्केटिंग काही नाही, वेळ ही वेळ असते, सगळ्यांची सारखी येते, सगळ्यांची जाते. तुझ्या घड्याळात 12 वाजले तर माझ्या घड्याळात 12:05 म्हणजे माझं घड्याळ फॉल्टी आहे, पण त्या देशात असून सगळ्यांची वेळ एक सारखीच असते.
बरोबर.
आणि म्हणून घड्याळाला, काळाला, वेळेला विशेष महत्त्व आहे. आणि म्हणून बंद घड्याळ नसावं, सेकंद काटा नसला तरी चालेल, दिसण्यासारखी अक्षरं असावीत, तुटलेलं नसावं, भेगा पडलेलं फुटलेलं नसावं, हा नियम आहे.
तुटलेलं नसावं.
बाकी तुम्ही डिजिटल लावा, काही फरक नाही पडत.